सर्वांना नमस्कार. आज आपण सशाचं गाणं ऐकणार आहोत. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. सशाने म्हटले पाढे, धडधड वाजले धडे. सशाने म्हटले पाढे, धडधड वाजले धडे. बे कम बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. सशाने म्हटले पाढे, धडधड वाजले धडे. गुरुजी म्हणाले शाबास, ससा म्हणाला करा पास. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. सशाने मारली उडी, भरभर चढला शिडी. सशाने मारली उडी, भरभर चढला शिडी. विदूषक म्हणाला छान छान, ससा म्हणाला काढ पान. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. सशाने हलवले कान, घेतली सुंदर तान. सशाने हलवले कान, घेतली सुंदर तान. डायरेक्टर म्हणाला वा वा, ससा म्हणाला चहा हवा. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. छान होतं ना गाणं? असंच आपणही वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. मग आता नवरात्र सुरू झालेले आहे, तर सगळ्यांनी छानपैकी मंदिरात जायचं आहे आणि देवीचं दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे, टाटा.